शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून चांगले रिझल्ट देणारे बेस्ट पाच अळीनाशकाची माहिती पाहणार आहोत, जे की शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त दिवसापर्यंत आपल्याला अळीपासून सुटका देणार आहे. तर असे कोणते अळीनाशक आहेत? तर याच्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजेच ॲम्प्लिगो. ॲम्प्लिगोमध्ये दोन घटक आहेत ज्यामुळे तुम्हाला खूप चांगला रिझल्ट हा अळीपासून मिळेल. त्यानंतर दुसरं म्हणजेच तुम्ही याच्यामध्ये कोराजन वापरू शकता. कोराजनचा सुद्धा खूप चांगला रिझल्ट आहे. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये ग्रासिया किंवा शिनवाचा उपयोग करू शकता. हे सुद्धा खूप चांगले अळीनाशक म्हणून तुम्हाला याचा सुद्धा रिझल्ट हा मिळणार. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये एक्सपोनोचा सुद्धा उपयोग करू शकता. हे सुद्धा खूप चांगलं अळीनाशक किंवा थ्रिप्ससाठी सुद्धा याचा उपयोग शेतकरी करत आहे. डेलिकेट किंवा तुम्ही याच्यामध्ये ट्रेसर वापरू शकता. हे सुद्धा दोन खूप चांगले कीटकनाशक आहेत. तुम्ही याचा सुद्धा उपयोग हा करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर स्वस्तामध्ये पाहिजे असेल तर तुम्ही इंडाक्झी कारचा सुद्धा उपयोग करू शकता. हे सुद्धा खूप चांगलं एक अळीनाशक आहे. तुम्हाला जर कॉम्बिनेशन जर करून पाहिजे असेल तर तुम्ही इमामेक्टिन दहा ग्रॅम आणि प्रोफेनोफॉस हे तुम्ही याच्यामध्ये पंचवीस ते तीस मिली जर घेतलं तर ह्या दोघांचं कॉम्बिनेशन आपल्या पिकावर, ते कोणतंही पीक असो, जबरदस्त रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. तर मी तुम्हाला बेस्ट पाच ते सहा अळीनाशक सांगितले जे की चांगले रिझल्ट देणार आहेत आणि आपल्या खर्चाला परवडण्यासारखे सुद्धा आहेत. तर मी मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही कोणतेही एक जर याच्यामधलं कीटकनाशक वापरलं तर तुम्हाला अळी खूप चांगल्या प्रमाणामध्ये नियंत्रण झालेलं हे तुम्हाला दिसून येणार.